साक्षी आणि आई आली तपासून, तर बघू आता काय होतंय काय नाही. तर आताच दवाखान्यामध्ये आलेलो आहोत आम्ही आणि टेस्ट केली सरकारी दवाखान्यामध्ये. आणि टेस्ट केल्यावर मॅडमनी तपासल्यावर सांगितलं की बाळाचे हृदयाचे ठोके ऐकू नाहीत आले. मग त्याच्यामुळे इकडल्या दवाखान्यामध्ये साक्षी आणि आई गेल्यात मध्ये काय होतंय की आता, आणि इकडं तपासतेत काय होतंय काय म्हणतात मी तुम्हाला सांगतो. नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर हृदयाचे ठोके ऐकू नाहीत आले म्हणले बाळाचे, मग तर टेन्शन यासारखंच आहे काय काय पण म्हणजे पहिल्यापासून बाळाला प्रॉब्लेम सांगितलेला आहे आणि अजून पण प्रॉब्लेम म्हणल्यास काय, पहिल्या पण हृदयातली न ते रक्ताची रक्तवाहिनीची नळी छोटी होती आणि अजून पण हे सांगितलंय. काय होतंय मला समजावून झालंय, अवघड आहे. साक्षी आणि आई पण कुठं गेल्यात की मध्ये, मला पण काय समजावून झालंय कुठे गेल्यात. मोठा मोठा दवाखाना आहे तिकडं पण जावं, तिकडं फिरून आलोय, इकडं इकडं गेले असेल म्हणून इथं बसलो मी. वीस तीस मिनटं झालं इथं बसलो, अर्धा तास झालं इथंच बसलेलो आहे. पण इथं पण साक्षी नाही दिसेना झाल्यात. आता बाहेर जायचं म्हणून मी तिकडे गाडीकडे पण जाऊन आलो, गाडीकडे पण नाहीत आले. इथं बहुतेक मध्येच गेल्यात काही, म्हणजे एक ओळखीचे भेटले होते, ते म्हणले इकडल्या दवाखान्यात गेलेत म्हणून साक्षी आणि आई, म्हणून मी इकडे येऊन बसलोय, कारण की इथं बाहेर आलेल्या मी दिसेन त्यांनी, म्हणून इकडे बस बसलेलो आहे मी. बाळाचा प्रॉब्लेम म्हणल्यास लय अवघड आहे. काय सांगतात अजून इकडले मॅडम, तिकडं तर सांगितलं बा बाळाचा प्रॉब्लेम, पण हे इकडं काय म्हणतात काय माहिती, काय समजान झालं. आणि साक्षीची शेवट टेस्ट आहे आणि साक्षीची म्हणजे शेवटची सोनोग्राफी आहे. तर सोनोग्राफीमध्ये काही सांगतात काय नाही बघूया आपण, आणि तुम्हाला सांगतोच मी काय सांगतात काय नाही, आणि सांगितल्यावर मी तुम्हाला सांगतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा काय म्हणतात काय नाही, आणि मला पण समजलं नाही. आणि साक्षी आणि आई दवाखान्यामध्ये गेलेले आहेत मध्ये, त्याच्यामुळं मी इकडं बाहेरचे एकटा थांबलेलो आहे. आणि हे इकडं सगळे माणसं बसलेले आहेत दवाखान्याच्या, हे बघू शकता तुम्ही इकडं सगळे. आणि मी तर एकटाच बाकड्यावर आहे. तर आता मध्ये पण मोबाईल अलाउड नाही, त्याच्यामुळं आपण मध्ये पण जाणं म्हणजे चांगलं नाही, कारण की मध्ये मोबाईल काढायचं नको वाटतं आपल्याची व्हिडिओ. त्याच्यामुळं मी इकडं बाहेरच बसलेलो आहे, कारण की उगं कशाला दवाखान्यामध्ये चांगलं नसतं का आलेला व्हिडिओ, त्याच्यामुळं आपलं बाहेर बसलेलं आहे. आता काय म्हणतात काय नाही बघावं लागेल साक्षी आई. आणि आता शेवटची टेस्ट म्हणल्यावर काय सांगतेत काय नाही, मी तुम्हाला शेवटपर्यंत बघत राहा व्हिडिओ, मी तुम्हाला नक्की सांगतो काय होतंय काय नाही ते, काय टेन्शन घेऊ नका.
म्हणजे फक्त एकदम एकदा डिलिव्हरी चांगली झाली म्हणजे मला काही टेन्शन नाही. फक्त एकदा टेन्शन एकदा गेलं माझ्या मागं की काही विषय नाही. फक्त मला डिलिव्हरी होत तर साक्षीचे टेन्शन वाटायला लागले, कारण की ती थोड्या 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 गोष्टीला रडते. त्याच्यामुळं मी इथं बसलेलो आहे बाहेर. आणि साक्षी आणि आई पण येत होती, दोघीच येणार होते, पण मी पण आलो सोबत, कारण की काम कामाला गेलो नाही मी आज. म्हणलं कामाला जायचं ना, कारण की साक्षी तिकडं म्हणजे मी असल्यास तरी थोडं साक्षीला बरं वाटतंय दवाखान्यामध्ये, <coughs> म्हणून मी म्हणलं साक्षीकडे यावं आणि तिला म्हणजे मी असल्यावर सोबत तिला चांगलं वाटेल, त्याच्यामुळं मी सोबत आलो. आणि इकडं सगळे म्हणजे पेशंट आलेले आहेत आणि इकडं जेवण करतात. हे सगळं इकडं सगळे झाडाखाली बसून सगळे जेवण करतात. आणि इकडे दवाखाना म्हणजे भूक लागलेली आहे, सगळे म्हणजे आपल्या आपल्या दुखण्यानं आलेले आहेत. त्यांचं पण म्हणजे आपल्याला पण कळतंय कसं असतंय दवाखान्यात, त्याच्यामुळं एकदम जेवत बसलेले आहेत. दोन दोन तीन तीन दिवस ॲडमिट त्यांचे पेशंट आहेत. आता साक्षीला काय म्हणतात काय माहिती, आता वाट बघायला लागलोय साक्षीची, केव्हा येते काय नाही. फक्त एकदा बाळ बाळ डिलिव्हरी चांगली झाली, बाळ चांगलं झालं, मला काही टेन्शन नाही. फक्त एकदा डिलिव्हरी व्हावी, डिलिव्हरी झाली की म्हणजे मी फ्री राहील, एकदम मला भारी वाटेल. आता मग दवाखाना पण मोठा आहे, त्याच्यामध्ये मी गेलो असतो साक्षीकडं आईकडं, पण त्यां त्यांनी पण हुडकायला म्हणलं तर आता एवढं कुठं जायचं. आता मोठ्या दवाखान्यामध्ये कुठं, तिकडं पण मोठा दवाखाना आहे, इथं पण मोठा दवाखाना आहे. म्हणून साक्षी ती आई कुठे गेल्यात ती म्हणजे मग गर्दीमध्ये, म्हणून मी इथं बसलो आहे. आता याच्या इथं म्हणून मी इथं मागापासून बसलेलो आहे, कारण की गर्दीतून याच्या साक्षी आई म्हणून मी इथंच बसलेलो आहे. केव्हा याच्यात काय माहिती. आता मी तर अर्धा तास झाला इथंच थांबलेलो आहे, पण अजून तर काय आलेलं नाहीत. बघूया कधी याच्यात काय नाही. सगळे पण काहीतरी तपासायला लागले काय की वाटतंय, तसंच वाटायला लागलंय. तपासणी चालू आहे असं साक्षीची. आता सोनोग्राफी करून काय होतंय काय नाही सोनोग्राफीमध्ये, सोनोग्राफी पण शेवटचीच आहे, त्याच्यामुळं काय होतंय मध्ये सोनोग्राफीमध्ये काय सांगते डॉक्टर, हे पण महत्त्वाचं आहे. आता लय अवघड आहे.
कुठे गेलेत की आई आणि साक्षी? मला तर काय कळणार झालंय. लवकर यावे बाहेर म्हणजे जमतंय. मला पण समजून झालंय की तिकडे तिकडे गेलेत का इकडे गेलेत. मोठा दवाखाना असल्यामुळे मला पण समजून झालंय कुठे जाऊ मी, पलीकडे जाऊ का इकडे जाऊ. तर मित्रांनो मी दाखवतो तुम्हाला काय होतंय काय नाही, बघत राहा व्हिडिओ शेवटपर्यंत. आई आल्यावर आणि साक्षी आल्यावर मी साक्षी आलेले आहे बघा, तपासलंय. चला मी तुम्हाला सांगतो काय करायचं काय नाही, काय सांगितलंय. का गाली
लय गर्दी आहे ग.
लय गर्दी आहे.
हम्म.
केली की नाही सोनोग्राफी?
केली.
हा
अजून एकदा करायचं म्हण.
का
काय माहित.
अजून म्हणले मग अजून किती वेळ लागत आहे आता?
हम्म. अजून पाच जण आहेत.
हे
हम्म.
बरोबर. तर नमस्कार मित्रांनो, तर साक्षी आताच गेली ती सोनोग्राफी करायला मध्ये, आणि आई पण गेली ती इकडं, आई बसलेली आहे आणि साक्षी ना आई आता गेल्या होते सोनोग्राफी कराय. काय झालं?
दोन वेळेस केली व.
हां
काहीच कळना झाले म्हणून थांबा म्हणले.
हां
काय तर खावा अजून.
हां
पुन्हा करतो म्हणले.
अजून काय म्हणले? थोडं थांबा म्हणले.
हा.
तर अजून थोडं थांबा म्हणले. मग पाणी प्यायला सांगितलं होतं, पाणी साक्षी पिली आणि काय फिर म्हणले का?
हो.
फिरले का मग?
अजून काय गर्दी आहे.
हां, तर आता फिरली, दोन वेळेस केले सोनोग्राफी, पण काही समजावून झालंय म्हणले, बरोबर दिसा नाही म्हणून डबल तपासायचे म्हणले. मग आता बघू काय होतंय काय नाही डबल एकदा, आणि सांगतो तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा काय होतंय काय नाही बघतो आणि मी तुम्हाला सांगतो. काय खायचं काय?
<laughs>
हां नाही का
काहीच नाही खायला.
नाही का
हम्म.
खाऊ नसते आता सोनोग्राफी करत तर पुन्हा खाऊ दोघं तर. हां चालेल ना? हां मग आत्ताच हे करू नको, पुन्हा
हम्म.
पुन्हा सोनोग्राफी झाली का मग बघू आपण काय होतं काय नाही.
हम्म.
हो जमतंय जमतंय हा जमतंय.